नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपल्याला रघुजी भांगरे यांच्याबद्दलची माहिती या ठिकाणी जाणून घ्यायची आहे. लक्षात घ्या, यापूर्वी आपण उमाजी नायकांचा विद्रोह पाहिला होता. उमाजी नायकांच्या माध्यमातून रामोशी समाजाला संघटित करण्यात आलं होतं आणि इंग्रजांच्या विरोधात एक मोठा विद्रोह उमाजी नायकानं केल्याचं एकंदरीत दिसतं. उमाजी नायकांचा आदर्श समोर ठेवून रघुजी भांगरे जे होते ते या ठिकाणी अहमदनगरमधल्या अकोले या भागामध्ये महादेव कोळी या समाजाला संघटित करतात आणि तिथं इंग्रजांच्या विरोधात विद्रोह या ठिकाणी घडवून आणतात असं एकंदरीत पाहायला भेटतं. उमाजी नायकांचा बंड आणि रघुजी भांगरे यांचं बंड यांच्यामध्ये एक साम्य आपल्याला दिसून येतं. सामान्य लोकांचं शोषण करणारे जमीनदार, सावकार, महाजन आणि मारवाडी यांच्या विरोधामध्ये यांनी सुरुवातीला आंदोलन उभारलं आणि या समूह घटकाला पाठीशी घालणारे जे इंग्रज होते त्या इंग्रजांच्या विरोधात नंतर त्यांनी विद्रोह घडवून आणल्याचं एकंदरीत दिसून येतं. लक्षात घ्या मित्रांनो, उमाजी नायकांचं जे बंड होतं तशाच प्रकारचं बंड हे या ठिकाणी रघुजी भांगरेंचं होतं. मात्र रघुजी भांगरेंच्या बंडाचं एक आगळं वेगळं वैशिष्ट्य होतं. रघुजी भांगरेंनी मारवाड्यांचं नाक कापण्याचं आंदोलन या देशामध्ये उभारल्याचं दिसून येतं. जे मारवाडी सामान्य लोकांचं शोषण करत होते त्यांच्या अज्ञानीपणाचा फायदा या ठिकाणी घेऊन ते या ठिकाणी या सामान्यांच्या जमिनी, त्यांची शेतं, त्यांची घरदारं, त्यांची जनावरं लुटण्याचं काम करत होते. अशा मारवाड्यांचं नाक कापण्याची चळवळ यांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये उभी राहिली होती असं एकंदर दिसतं. अहमदनगरमधल्या अकोले या भागामध्ये असा एकही मारवाडी त्या काळामध्ये दिसत नव्हता की ज्या मारवाड्याचं नाक रघुजी भांगऱ्यानं कापलेलं या ठिकाणी नव्हतं. जे लोक सरळ नाकाचे होते ते या ठिकाणी अकोला भाग या ठिकाणी सोडून जात होते असं एकंदरीत पाहायला भेटतं. तर अत्यंत महत्त्वपूर्ण आंदोलन आहे हे या ठिकाणी रघुजी भांगऱ्यांचं. तर त्याबद्दलची माहिती आपण इथे या ठिकाणी जाणून घेऊया. लक्षात घ्या, 1805 ते 1848 हा यांचा जीवन प्रवास या ठिकाणी राहिल्याचं एकंदरीत दिसतं. या संपूर्ण काळामध्ये यांनी या ठिकाणी छोट्या छोट्या जाती समूहांना संघटित केलं आणि ब्रिटिशांच्या विरोधामध्ये एक मोठा व्यापक विद्रोह यांनी घडवून आणल्याचं एकंदरीत दिसतंय. आपल्या सर्वांना माहिती आहे की रघुजी भांगरे हे महादेव कोळी समाजामध्ये जन्माला आलेले आहेत आणि या काळामध्ये जर आम्ही पाहिलं तर इंग्रजांनी मराठा साम्राज्य नष्ट केलं होतं. मराठा साम्राज्य नष्ट केल्यानंतर मराठा साम्राज्याला सपोर्टिव्ह भूमिका घेणाऱ्या ज्या काही छोट्या मोठ्या जाती समूह महाराष्ट्रामध्ये होत्या त्या लोकांच्या पण अधिकार या ठिकाणी नष्ट करण्याचं धोरण ब्रिटिश राज्यकर्ते या काळामध्ये या ठिकाणी घेत होते असं एकंदरीत दिसतं. रामोशांची वतनं ज्या पद्धतीची नष्ट करण्यात आली त्याच पद्धतीची महादेव कोळ्यांची पण वतनं, त्यांच्या शिलेदार, त्यांच्या जमिनी ब्रिटिश राज्यकर्त्यांनी जप्त केलेल्या होत्या असं एकंदरीत दिसून येतं. आणि यामुळे झालं काय, तर यामुळं महादेव कोळी समाज जो होता हा इंग्रजांच्या विरोधामध्ये या ठिकाणी ऑलरेडी गेल्याचं एकंदरीत दिसून येतं. याच दरम्यान ब्रिटिश राज्यकर्ते या महाराष्ट्रामध्ये नव्या जमीन सुधारणा धोरण आखत होते. लक्षात घ्या, मध्यकाळामध्ये भारतामधली कॉइनेज सिस्टीम नष्ट झाली होती, त्याऐवजी बार्टर सिस्टीम आली होती. मात्र ब्रिटिश राज्यकर्ते जेव्हा भारतामध्ये येतात तेव्हा त्यांना मोठ्या प्रमाणावर संपत्तीची लूट भारतातनं या ठिकाणी करायची होती आणि आपल्या मायदेशी ही लूट या ठिकाणी न्यायची होती. आणि म्हणून मग इंग्रजांनी भारतातील बार्टर सिस्टीम रद्द केली आणि त्याऐवजी चलन व्यवस्था आणली. कॅश स्वरूपामध्ये टॅक्स या ठिकाणी भारतीयांनी इंग्रजांना द्यावा अशी अपेक्षा इंग्रजांची होती. म्हणून काय होत होतं तर सामान्य जो शेतकरी होता हा सामान्य शेतकरी मोठ्या प्रमाणावर शेतीचं उत्पन्न घेत होता, मात्र त्या शेतकऱ्याला कॅश स्वरूपामध्ये टॅक्स या ठिकाणी भरायचा असल्यामुळं हा जो अन्नधान्याचा साठा आहे ते महाजन, सावकार, मारवाडी यांच्या घशामध्ये घालत होते. साहजिकच अपेक्षा अशी होती की या धान्याच्या बदल्यात सावकार, मारवाडी किंवा महाजन आम्हाला या ठिकाणी रोख रक्कम या ठिकाणी देईल आणि ती रोख रक्कम मिळाल्यानंतर आम्ही ते ईस्ट इंडिया कंपनीमध्ये शेतसाराच्या स्वरूपामध्ये भरू, अशा प्रकारची भूमिका ही भारतातल्या सामान्य लोकांची होती. परंतु झालं असं की या सर्व लोकांनी, मारवाडी, महाजन, सावकार, जमीनदार या लोकांनी शेतकऱ्याकडनं अन्नधान्य साठा घेतला, मात्र तो कवडीमोल किमतीला विकत घेतला आणि केवळ टॅक्सच्या स्वरूपामध्ये असणारे पैसेच या शेतकऱ्यांना या ठिकाणी दिले. त्यामुळं झालं काय तर या लोकांनी शेतसारा तर भरला, परंतु पुढचा शेतसारा भरण्यासाठी या सावकाराकडनं कर्ज या ठिकाणी घ्यावे लागली. कर्जाच्या ओझ्याखाली हा भारतीय शेतकरी दबला गेला आणि त्याच वेळेस या ठिकाणी इंग्रजांचा शेतसारा देखील भरमसाठ या ठिकाणी होता. आणि या सगळ्यांमुळं या ठिकाणी हातामध्ये शस्त्र घेऊन विद्रोह करण्याशिवाय दुसरा पर्याय या ठिकाणी नसल्या कारणानं पाहायला असं भेटतं की या प्रकारे रघुजी भांगरे जे आहे या विद्रोहाचे नायक इथे या ठिकाणी बनल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. लक्षात घ्या, यांचा विद्रोहाचं केंद्र जसं मी मागं या ठिकाणी म्हटलो ते अहमदनगर तालुक्यातील अकोले या भागामध्ये होता आणि या रघुजी भांगरांचा जो जोडीदार होता त्याचं नाव राम किरवे या ठिकाणी होतं. राम किरवे आणि रघुजी भांगरे या दोघांनी महादेव कोळी समाजातल्या तरुणांना संघटित केलं आणि इंग्रजांच्या विरोधात एक मोठं बंड घडवून आणल्याचा प्रयत्न केल्याचं दिसतं. मात्र इंग्रजांनी काय केलं, रामा किरवेला अटक केली, त्याला या ठिकाणी मृत्यूदंडाची शिक्षा दिली. रामा किरवेचा जो जोडीदार होता तो म्हणजे रघुजी भांगरे, याला आपल्या गोट्यामध्ये वळवण्याचा इंग्रजांचा प्रयत्न राहिला, मात्र तो फसल्याचं एकंदरीत दिसतं. इंग्रजांनी ज्या पद्धतीनं उमाजी नायकांना सरकारी नोकरी या ठिकाणी दिली आणि उमाजी नायकांना ती सरकारी नोकरीला लाथ मारून पुन्हा विद्रोह इंग्रजांच्या विरोधामध्ये घडवून आणला, सेम त्याच प्रकारे रघुजी भांगरेंना या प्रकारचा विद्रोहात सामील होऊ नये किंवा बंडाचं नेतृत्व करू नये म्हणून इंग्रजांनी यांना सरकारी नोकरीचं आमिष दिलं. मात्र रघुजी भांगरे हे उमाजी नायकांप्रमाणे शूरवीर होते आणि त्यांनी या प्रकारे सरकारी नोकरीला लात मारली आणि त्यांनी पुन्हा एकदा रामोशांना संघटित करून या विद्रोहाचं नेतृत्व या ठिकाणी केल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. लक्षात घ्या मित्रांनो, इथं आपल्याला या ठिकाणी पाहायला असं भेटेल की रघुजी भांगरे यांच्यासोबत बापू भांगरे यांचं देखील महत्त्वपूर्ण आपल्याला नाव या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. रघुजी भांगऱ्यांबरोबर बापू भांगऱ्यांनी पण आता या विद्रोहाचं नेतृत्व या ठिकाणी केलं. आणि लक्षात असू द्या, पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्यामध्ये, पुणे आणि अहमदनगर या जिल्ह्यामध्ये 1838 पासून पुन्हा एकदा या ठिकाणी पुन्हा एकदा महादेव कोळ्यांच्या विद्रोहाला त्यांनी सुरुवात केल्याचं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. लक्षात घ्या, उमाजी नायकांना पकडण्यासाठी इंग्रजांनी ज्या एका अधिकाऱ्याची नियुक्ती केली होती त्याचं नाव होतं अलेक्झांडर मॉन्किटॉश. त्याच व्यक्तीला रघुजी भांगरांचं बंड मोडण्यासाठी इंग्रजांनी नियुक्त केलेलं होतं, हे या ठिकाणी लक्षात घ्या. नाव आहे कॅप्टन अलेक्झांडर मॉन्किटॉश. कॅप्टन अलेक्झांडर मॉन्किटॉशनं सुरुवातीला तर काय केलं तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या म्हणजे अहमदनगरचा जो भाग आहे तर त्या पुणे अहमदनगरचा भाग जो आहे तर त्या भागामध्ये ज्या काय अवघड खिंडी होत्या, दऱ्या होत्या, घाट होते, रस्ते होते, जंगले होते, त्याची इत्थंभूत माहिती या ठिकाणी मिळवली. आता या खिंडीची, या दऱ्यांची, या घाटांची, या जंगलांची, रस्त्यांची माहिती मिळवण्यामागचं कारण काय होतं तर लक्षात येतं मित्रांनो, मावळे जे होते ते गनिमी कावा करण्यामध्ये या ठिकाणी खूप जास्त तरबेज होते. आणि हे जे मावळे जे होते हे त्या काळामध्ये खिंडींमध्ये, घाटांमध्ये, जंगलांमध्ये शत्रूचा खात्मा या ठिकाणी करत होते. आणि त्यामुळं त्या तालमीत तयार झालेले हे जे रघुजी भांगरे आणि महादेव कोळी समाजाचे लोक आहे तर त्या लोकांना जर आपल्याला या ठिकाणी अटक करायचं असेल किंवा त्या लोकांना जर तुम्हाला या ठिकाणी त्यांच्या विरोधात जर तुम्हाला लढायचं असेल तर आधी या सर्व अवघड खिंडींची माहिती घेणं गरजेचं आहे. रस्ते, जंगले, घाट, दऱ्यांची माहिती या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. जी गुपितं आहे ती बाहेर काढणं या ठिकाणी गरजेचं आहे. या सगळ्या प्रकारचा प्रयत्न हा या ठिकाणी कॅप्टन अलेक्झांडर मॉन्किटॉशने केला आणि मग हे विद्रोह मोडण्याचा प्रयत्न ते या ठिकाणी करताना एकंदरीत दिसून येतं. परंतु रघुजी भांगरे सामान्य जनतेचा नेता या ठिकाणी होता आणि म्हणून मग रघुजी भांगरे इंग्रजांच्या हाती त्या काळामध्ये लागलेलं नाही असं एकंदरीत पाहायला भेटतं. लक्षात घ्या मित्रांनो, इथं पाहायला असं भेटतं की रघुजीचा तपास करण्यास आलेल्या पोलिसांना माहिती न दिल्यानं पोलिसांनी काय केलं, तेच काम केलं जसं उमाजी नायकांच्या मुलांना त्यांच्या पत्नींना अटक केली होती. सेम त्याच प्रकारे रघुजी भांगरे जे आहेत त्यांच्या आईचं त्यांनी मोठ्या प्रमाणावर हाल अपेष्टा केल्या. आईला निर्दयपणे त्यांचे हाल या ठिकाणी केल्याचं एकंदर दिसतं. इथं आपल्याला पाहायला भेटतं रघुजीने मग टोळी उभारली. नगर आहे अहमदनगर आणि त्याचबरोबर नाशिक आहे, तर त्या अहमदनगर आणि नाशिकमध्ये पोलिसांच्या विरोधात त्यांनी हल्ले केले आणि त्याचबरोबर मारवाडी जे सामान्य लोकांचं या ठिकाणी शोषण करतायत अशा मारवाड्यांचं नाक कापण्याचं आंदोलन हे या ठिकाणी उभारताना एकंदरीत या ठिकाणी दिसून येतं. पाहायला भेटतं की रघुजीच्या भीतीनं मारवाडी जे आहेत हे गावं सोडून जाताना एकंदरीत दिसतात आणि मारवाडी असा एकही मारवाडी अकोल्यामध्ये नव्हता की ज्याचं या ठिकाणी रघुजीनं नाक कापलं नाही, हे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. या प्रकारची भूमिका रघुजी भांगरेंची या ठिकाणी होती. आता लक्षात घ्या, याच संपूर्ण काळामध्ये काय बरं घडलं होतं, तर साताऱ्याच्या गादीचा एक प्रश्न निर्माण झाला होता 1848च्या दरम्यान. 1848ला साताऱ्याची गादी खालसा करण्यात आली लॉर्ड डलहौसीच्या माध्यमातून. साताऱ्यामध्ये दत्तक विधान जो दत्तक पुत्र जो घेतला होता त्या दत्तक पुत्राला इंग्रजांनी साताऱ्याच्या गादीचा वारसा म्हणून नाकारलं होतं आणि ही साताऱ्याची गादी किंवा हे सातारा संस्थान जे होतं ते खालसा केल्यामुळं प्रतापसिंह महाराज आणि त्यांच्या वंशजांना आता इथून पुढे या गादीचा सांभाळ करता येणार नाही अशी इंग्रजांनी भूमिका घेतली. लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो वंशज आहे तर त्या वंशजाची गादी काढून घेणं म्हणजे संपूर्ण साम्राज्यच नष्ट करणं आणि सामान्य माणसाच्या उरावर या ठिकाणी बसणं अशी भूमिका ही या ठिकाणी ब्रिटिशांची त्या काळामध्ये होती. आणि म्हणून मग इथं पाहायला भेटतं रघुजी भांगऱ्यानं जो महादेव कोळ्यांचा बंड या ठिकाणी उभारला तो बंड या ठिकाणी साताऱ्याच्या प्रतापसिंह महाराजांच्या आणि त्यांच्या वंशजांच्या मदतीला नेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. प्रतापसिंह महाराजांना पुन्हा सत्तेवर बसवण्यासाठी महादेव कोळी समाजानं कंबर कसली होती त्या काळामध्ये असं एकंदर दिसतं. आणि तशा प्रकारचे व्यापक प्रयत्न हे रघुजी भांगरे इथे या ठिकाणी करताना एकंदरीत या ठिकाणी आपल्याला पाहायला देखील या ठिकाणी मिळतात. लक्षात घ्या मित्रांनो, यानंतर आपल्याला पाहायला भेटतं की रघुजी भांगरे जे होते या रघुजी भांगऱ्यांनी या ठिकाणी बंड उभारल्यानंतर एक आव्हान या ठिकाणी जनतेला केलं किंवा या एक प्रकारचं त्यांनी घोषणा या ठिकाणी केली. घोषणा काय होती? आपण शेतकरी आहोत. ते स्वतःला शेतकरी म्हटले, लक्षात घ्या, मी गरिबांचा कैवारी या ठिकाणी आहे, मी शेतकरी आहे आणि आपण या ठिकाणी शेतकरी आहोत, गरिबांचे कैवारी आहोत, सावकार आणि इंग्रजांचे या ठिकाणी वैरी आहोत, अशी भूमिका यांनी घेतल्याचं एकंदरीत दिसतं. पहा, इथं परत एकदा मी सांगतो की उमाजी नायकांचा बंड आणि रघुजी भांगऱ्यांच्या बंडामध्ये एक महत्त्वपूर्ण साम्य की सामान्य लोकांचं शोषण करणाऱ्या बड्या जमीनदार, सावकार, महाजन यांच्या विरोधामध्ये आणि इंग्रजांच्या विरोधामध्ये यांनी विद्रोह घडवून आणलेला आहे, हे या ठिकाणी लक्षात असू द्या. तर इथं थेट पद्धतीनं रघुजी भांगरे या ठिकाणी घोषणा करतात की मी शेतकरी आहे, गरिबांचा कैवारी आहे आणि सावकार आणि इंग्रज सरकारच्या वैरी या ठिकाणी आहे. ही भूमिका ते घेताना एकंदरीत दिसून येतात. भीमाशंकर जे आहे, भीमाशंकर, याचबरोबर वज्रेश्वरी आहे, त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे, नाशिक या ठिकाणी आहे. या भागामध्ये मोठी दहशत या रघुजी भांगरांनी या ठिकाणी पसरल्याचं एकंदरीत दिसून येतं. जुन्नरमध्ये एक लढाई झाली, ज्या लढाईमध्ये मात खावी लागली रघुजी भांगरांना आणि नंतर मग तो पराभव झाल्यानंतर रघुजी भांगरे जे आहे हे या ठिकाणी गोसाव्याच्या वेशामध्ये नंतर फिरू लागले. आपल्याला कोणी ओळखू नये आणि आपलं हे बंड जे आहे हे कुठं थांबलं जाऊ नये म्हणून रघुजी भांगरे जे आहे हे या ठिकाणी गोसाव्याच्या वेशामध्ये त्या काळामध्ये फिरू लागलेले आहेत असं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. नंतरच्या काळामध्ये पाहायला भेटतं पंढरपूरमध्ये या ठिकाणी बंड झालं, आदिवासी लोकांनी बंड केलं आणि मग त्या बंडामध्ये रघुजी भांगरे जे आहे हे सहभागी होतात आणि नंतर मग इथंच पंढरपूरच्या या बंडामध्येच आपल्याला दिसतं रघुजींना इंग्रजांनी या ठिकाणी पकडलं आणि त्यांना या ठिकाणी ठाण्यामध्ये नेलं. तर पंढरपूरमध्ये जो बंड झालं त्या बंडाचा बिमोड इंग्रजांनी केला आणि त्या बंडामध्ये रघुजी भांगरांना अटक करण्यात आली आणि ठाण्यामध्ये त्यांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. आता हे लक्षात घ्या की रघुजी भांगरांना न्यायालयामध्ये उभं केलं आणि न्यायालयामध्ये स्वतःची बाजू मांडण्यासाठी त्यांना एकही वकील या ठिकाणी मिळू दिला नाही असं एकंदरीत पाहायला भेटतं. तर रघुजी भांगरांना एकही वकील या ठिकाणी मिळाला नाही स्वतःची बाजू या ठिकाणी मांडण्यासाठी, हे आपल्याला इथं लक्षात या ठिकाणी घ्या. आणि म्हणून मग या सगळ्या प्रकरणामध्ये पाहायला भेटतं शेवटी रघुजी भांगरे जे आहे यांना इंग्रजांनी या ठिकाणी मृत्यूदंडाची या ठिकाणी शिक्षा दिलेली आहे. 2 मे सन 1848ला, 2 मे सन 1848ला ठाण्याच्या सेंट्रल जेलमध्ये या रघुजी भांगरे जे आहे त्यांना इथे या ठिकाणी फाशी देण्यात आल्याचं एकंदरीत पाहायला भेटतं. तर या प्रकारे रघुजी भांगरांचा जो बंड होतं, जो विद्रोह होता, हा भारतीयांचं शोषण करणाऱ्या सावकार महाजन मारवाडी यांच्या विरोधामध्ये होता आणि या लोकांना संरक्षण देणाऱ्या इंग्रजांच्या विरोधामध्ये होता. यांना देखील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असणारं साम्राज्य, स्वराज्य या ठिकाणी निर्माण करायचं होतं आणि त्यासाठीच यांनी साताऱ्याच्या गादीचं संरक्षण करण्याची हमी देखील घेतली होती असं एकंदरीत या ठिकाणी पाहायला भेटतं. तर मित्रांनो, या सेशनमध्ये रघुजी भांगरे याबद्दलची माहिती आपण या ठिकाणी जाणून घेतली. तुर्तास आपण इथे थांबूया. धन्यवाद. Thank you, thank you very much.